भाजी आणि वडे खाऊन बोर झाले. चला मग घरची दुधी संपायच्या आधी मस्तपैकी दुधीचे थालीपीठ करू. सर्वप्रथम दुधी स्वच्छ धुवून घ्यायचं, नंतर किसून घ्यायचं. त्यामध्ये तांदळाचे पीठ, तिखट, हळद, मीठ, मिरची, ओवा, तीळ, सांबार, धने व जिरे पावडर टाकून छान मिक्स करायचं. दुधीमधले पाणी काढायचं नाही. त्या किसलेल्या दुधीतच जेवढं पीठ मावते ना तेवढंच पीठ टाकायचं. जास्त प्रमाणात पीठ पण टाकायचं नाही, नाहीतर ते पिठल्यान पिठल्यान लागते. दाखवल्याप्रमाणे असं मीडियम पातळ करायचं आणि छोटासा गोळा घेऊन सुती कापडावर थापायचं आणि तेच कापड उचलून तव्यावर टाकायचं. नंतर भोवताल छान तेल टाकायचं. जेवढं तुम्ही तेल टाकाल ना तेवढं छान ब्राऊन आणि टेस्टी होईल. तर बघा, नंतर हे झाकून द्यायचं, म्हणजे छान शिजते तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ करून घ्यायचं. तर छान पातळ झाल्याने थोडं क्रंची होते. तर असं आजूबाजूला थोडी कटी मोकळ्या करून घ्यायची आणि नंतर ते पलटून टाकायचे. आज माझा पातळ भाजी करण्याचा विचार होता, त्याच्यामुळे मी आज मुलींना टिफिनसाठी थालीपीठ देते म्हणून हा विचार केला. कारण की थालीपीठ स्कूलमध्ये जमते, पण पातळ भाजी कसं, पातळ भाजी सांडते ना, त्याच्यामुळे मी पातळ भाजी देत नाही, सुकीच भाजी देते. त्याच्यामुळे मी आज सुकी भाजी काही केली नाही. चला म्हटलं दुधी पुष्कळ दिवसाचं घरी आणून ठेवलेलं आहे, तर छान आता दुधीचे थालीपीठ करू. आणि आता संपत पण आले आहेत, तर आता आखरीचं थालीपीठ आपण करून घेऊ आणि मुलीला पण टिफिनमध्ये भरून देतात. त्यांना पण खूप आवडते थालीपीठ. त्यांना असं काही नाही की थालीपीठसोबत मला चटणीच पाहिजे, दहीच पाहिजे. नुसतं थालीपीठ राहिले आणि थोडा चटपटा राहिला तर त्यांना नुसतं थालीपीठामध्ये पण भागून घेतात. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही पण नाश्ता करून घेतला आणि नंतर मी तुम्हाला आमचे झाडं दाखवते. या झाडाच्या शेंगा पहिल्यांदा तोडून झालेल्या आहे आणि आता दुसऱ्यांदा बहार आलेला आहे. तर बघा मस्तपैकी जसं पहिलाच बहार आला होता ना तसंच आता पण आला आहे. आणि या बाजूला हे वालाच्या शेंगा या पण आतापर्यंत आहे. तुम्हाला पहिला व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच आहे, तुम्ही नसेल बघितलं तर बघून घ्या. आणि आता ह्या शेंगा पण आता वारून राहिलेल्या आहे. तर मला लागेल तेवढेच मी शेंगा तोडते भाजीला, नाहीतर बाकीचे मी झाडालाच ठेवते. नंतर आपल्याला वालाचा उसळ म्हणून त्याची भाजी करता येते वाढल्यानंतर. तर मी तो तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच. आणि इथे बघा मिरच्या, याचा पण 2-3 तोडा झालेला आहे, तरी पण आता थोड्या बहुत मागे पुढे मिरच्या लागलेल्या आहेत. आणि हा बघा वांग्याचं झाड, हा वांगा किती मोठा आहे तुम्ही बघू शकता. या वांगामुळे झाड तुटून गेलं. तर बघा मंडळी, मी तुम्हाला आता म्हटलं की व्हिडिओ दाखवते, माझ्या घरी वांगे पण लागले आहेत छान. आणि दाखवतच आहे तर ती फांदी तुटून गेली. मला काही त्याची कल्पना पण नाही की कशामुळे तुटलं, का तुटलं. नंतर मला लक्षात आलं की हा वांगा इतका जड आहे की त्याच्यामुळे ती फांदी तुटून गेली. त्या एकाच फांदीला 4-4 5-5 वांगे लागलेले आहेत. आणि मी ही वाकून जाते म्हणून अशी बांधून पण ठेवली होती, तर ते बांधलेलं झाड जसंच ना तसंच आहे, त्याची फांदी एक तुटून गेली आहे. आणि या बाजूला पण 2-3 झाडं इथे पण छान बांधून ठेवली आहे आणि इथे पण वांगे लागलेले आहे. इथे हे छोटे वांगे आहे. हे वांगे इतके मोठे होते ना, खूपच मोठे होते, इतके गोड आहे की नुसते वाफेमध्ये शिजणारे वांगे आहेत. मला ना खूपच हे वांग्याची भाजी आवडते. तर बघा, या एकाच फांदीला असे 4-5 वांगे लागलेले आहेत छोटे मोठे. पण हा एक वांगा आहे ना, इतका मोठा आहे, इतका जड आहे की त्याच्यामुळे ना झाडच तुटून गेला. झाड म्हणजे फांदी तुटून गेली आहे. तर मंडळी, हे गावरान वांगे आहे, याची भाजी खूप टेस्टी वाटते. तर तुम्हाला जर बाजारामध्ये विकत मिळेल तुम्ही नक्की एकदा आणा आणि भाजी करून बघा, खूप छान वाटते. इथे पाणी न टाकता ही भाजी शिजून जाते. तर बघा, हे मी सगळे वांगे तोडून घेत आहे, कारण की फांदी तुटली तर त्याच्यामुळे काही तिथे आता वांगे काही लागणार नाही. ते छोटे मोठे पण तोडून टाकत आहे, कारण त्यांची काही तर वाढ होत नाही. पण सध्या तरी मी इथे बांधून ठेवून देत आहे, तर होईल तर ठीक, नाही तर नाहीच. तर या पद्धतीने पण याला बांधून टाकून राहिली आणि ते वांगे नंतर तोडून घेणार मी. तर सध्या हे 2-3 मोठे वांगे तोडून घेतली. आणि बघा, ही माझी मशीन, मी ते कपडे शिवते त्याच्या समोरच ठेवते, कारण की बंदरं वगैरे आले ना तर म्हणजे मला बघायला वगैरे बरोबर होते, नाही तर ते बंदरं आले ना पूर्ण शेंगा वांगे सगळे सपाटाच करून टाकते. तर इथे माझा ह्या कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर मी इथे शिवत बसली आहे, म्हणजे माझे दोन्ही काम पण होऊन जाते. बाजारात तर हे सगळे भाजीपाला मिळतातच, पण मला स्वतः हाताने लावायला आणि तेही रासायनिक खत न टाकता फक्त शेणखत टाकून लावलेला भाजीपाला खूपच आवडते. आणि कपडे म्हटले तर मी लग्नाच्या अगोदरपासून शिकलेली होती आणि आता मला हे कामी आलं, कारण घरबसल्या आपल्याला दोन पैसे हाती येतात. दोन पैसे हाती नाही आले तरी ते आपल्या स्वतःसाठी फायदेशीर ठरतात, कारण आपण स्वतःचे ब्लाऊज घरीच शिवू शकतो, त्यातच आपले पैसे वाचते. म्हणून खरंच सांगते मैत्रिणींनो, घरबसल्या तुम्ही काही नसेल करत ना तर तुम्ही नक्की शिवण क्लास करा आणि तुमच्या मुलींना पण शिकवा, कारण हा आपला एक प्रकारचा जोडधंदा आहे. आपण घरबसल्या इथे कशी कमाई करू शकतो. इथे काही आपल्याला काहीच खर्च करावा लागत नाही, फक्त थोडं नॉलेज घ्यावं लागते ब्लाऊज आणि सलवारचं, दुसरं काही नाही. तर मी ही माझी मशीन ना मला मी 10वीमध्ये होती तेव्हाच माझ्या बाबांनी मला गिफ्ट दिली होती 10वी पास झाल्यानंतर. चला बा पोरगी काही ना काही करेल याचं. तर मी म्हटलं माझ्या बाबांनी दिलं तर याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. मग तेव्हाच मी 10वी झाल्यानंतर मग तरी पण मी लक्ष दिली नाही, पण मी थोडा पायडल वगैरे मारायला शिकली. नंतर मग 12वी झाल्यानंतर सगळं थोडं थोडं शिवण क्लास केली. तर आता हे सगळं माझ्या कामी पडलं. जेव्हा शेतीची कामं लागते ना तेव्हा मी जास्त प्रमाणात ब्लाऊज घेत नाही, कारण की अर्धं लक्ष जाणं येणं करणे म्हणजे शेतावर तिथेच वेळ चालला जाते. त्याच्यामुळे मी कस्टमरचे मग जास्त काही ब्लाऊज घेत नाही. तर आता कसं उन्हाळा सुरू झाला आहे, लग्न सीझन सुरू झाली आहे, तर मी आता ब्लाऊज घेते आणि दिवाळीचे पण घेते. तर बघा किती छान गोट न मारता मी फिनिशिंग करताय गळ्याची. अगोदर अस्तर कापडावर ठेवून, उलट्या साईडनी कापडावर ठेवून त्याचा गळ्याचा शिलाई मारून घेतली, नंतर कमरेची शिलाई मारून घेतली, नंतर त्याला पलटवून टाकलं ना आता पुन्हा प्रेस शिलाई करून राहिली. तर बघा, हा थोडा मटका गळा असल्यासारखं आहे. तर जो आपण कोणता आहे ना, त्या कोणत्याला थोडा कैचीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे कोणता एकदम व्यवस्थित येणार. तर बघा, मी तुम्हाला मला गळ्याची फिनिशिंग कशी करायची ते तुम्हाला सांगते थोडा बहुत. तर बघा, इथे मी कट केली आणि असं गोल राऊंडमध्ये आता पुन्हा नेत आहे आणि त्या साईडला पण थोडं कट मारून घेते, म्हणजे गळ्याची जी आकार आहे ना तो एकदम व्यवस्थित येणार, म्हणजे जो गळ्याचा आकार आहे ना शेपमध्ये छान येणार. तर बघा, या पद्धतीने हा कोणता आहे ना, या कोणत्याला मी मागच्या साईडने थोडा कैचीने कट करून घेते, म्हणजे जो पॉईंट राहते तो पॉईंट बरोबर एकदम व्यवस्थित येणार. तर या पद्धतीने तुम्ही करा ना, नक्की एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करा. तुम्हाला गोट मारण्याची काही आवश्यकता नाही किंवा गोटपट्टी किंवा दोर वगैरे लावायची काही आवश्यकता नाही. एकदम सिम्पलमध्ये खूप छान आहे. याच्यावर तुम्ही लेस पण लावू शकता. मी लेस नाही लावत आहे कारण की एकदम कस्टमरला बटबट नको म्हणते, एकदम सिम्पलमध्येच पाहिजे. तर इथे बघा, या पद्धतीने आपल्याला थोडं समोर असं ढकलत ढकलत आपल्याला फिनिशिंग करायची आहे आणि आपल्याला असं प्रेस करत करत आपल्याला सगळे शिलाई मारून घ्यायची आहे. या ब्लाऊजला पफ स्लीव्ज करणार आहे. तर कसं वाटला गळा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथे आपल्याला कमरच्या साईडकडून प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे छान फिनिशिंगसुद्धा येणार. तर असं छान असं दाबत दाबत आपल्याला सगळे फिनिशिंग करून घ्यायची आहे, म्हणजे कुठे पण मोड वगैरे येणार नाही. आणि तर बघा, माझ्याकडे काही मशीनला अशी मोटर वगैरे बसवलेली नाही आहे, मी पायडलनीच करते कारण की मला पायडलचीच सवय आहे. तर बघा, इथे आजूबाजूचं जे कापड आहे ते आपल्याला एक्स्ट्रा कापून घ्यायचं आहे. आजूबाजूला अगोदर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, नंतर मग हे जे कापड उरलेलं राहते ना ते सगळं कापून घ्यायचं आहे, म्हणजे छान फिनिशिंग येते. तर बघा, सूत वगैरे असेल ते पण कापून घ्यायचं आहे. नंतर हे सेंटर पॉईंट घ्यायचं आहे गळ्याचं, तिथून आपल्याला 5 किंवा आपण 4.5 पण घेऊ शकतो गळा पाहून आपल्याला. तर इथे मी 5 घेऊन राहिले लांबी आणि रुंदी, तर तुम्ही 4.5 पण घेऊ शकता. तर मी ते थोडा पसरट गळा असल्यामुळे मी 5 घेत आहे, तर तुम्ही छोटा गळा असल्यास तुम्ही 4 घेऊ शकता किंवा 4.5 पण घेऊ शकता, गळा पाहून तुम्ही घेऊ शकता. नंतर मग असं अर्धा अर्धा इंचावर आपल्याला टक्स पॉईंट द्यायचं आहे 5 इंचावर. तर इथे मी एकच शिलाई मारली आहे, तुम्ही 2 शिलाई मारून घ्यायची, मी थोडा पक्का होते. मी लास्टला आणि एंडिंगला थोडं पक्की शिलाई करून घेते. तर या पण साईडला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. अर्ध्या इंचावर पक्की शिलाई करून घेते आणि मग लास्टमध्ये पण एक पक्की शिलाई करून घेते, म्हणजे डबल शिलाई मारण्याची काही आवश्यकताच नाही. तर बघू शकता गळ्याचा आकार कसं झाला आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पूर्णपणे माझे ब्लाऊज झालेलं आहे. तर बघा याची स्लीव्ज कशी आहे तर, आणि या साईडला पण पोटली बटणं लावलेली आहे. तर कसं वाटला ब्लाऊज आणि माझा व्हिडिओ? तर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ब्लाऊजचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की टाकेन आणि एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.